नमस्कार मित्रांनो, Digital Yojana या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पीएम किसान सन्मान योजनेच्या लाभार्थी तुम्ही जर असाल तर अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, कारण की आता या ठिकाणी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा अधिकृत या तारखेला या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता पीएम किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये नाही तर 2500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर संपूर्ण माहिती काय आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत आणि पाहणार देखील आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मग आता या ठिकाणी तुमचा अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा सन्मान निधी योजनेचे पैसे तुम्हाला मिळण्यासाठी सर्वप्रथम तुमचे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपडेट आहेत की नाही हे चेक करून घेणे गरजेचे आहे. तुमचे डॉक्युमेंट म्हणजे तुमचे कागदपत्र हे सर्व व्यवस्थित, म्हणजे तुमचे कागदपत्र सर्व व्यवस्थित अपडेट आहेत का हे पाहणं आता फार महत्वाचं आहे. हे जर डॉक्युमेंट तुमचे अपडेट असतील तरच तुम्हाला येणारा हप्ता हा याचे पैसे, येणाऱ्या हप्त्याचे पैसे मिळणार आहे, व्यवस्थित या ठिकाणी मिळू शकतील. तर त्यासाठी तुमचे सर्व डॉक्युमेंट हे लवकरात लवकर अपडेट नसतील तर अपडेट करून घ्या, कारण की ज्यांचे कागदपत्र अपडेट आहेत त्यांनाच हे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. तर हा 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. हा 19वा हप्ता शेतकऱ्यांना जानेवारीमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये देशामधील, राज्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर अशी माहिती देखील आपल्याला मिळालेली आहे. परंतु त्या अगोदर शेतकऱ्यांनी आपले सर्व डॉक्युमेंट हे व्यवस्थित अपडेट आहेत की नाही हे चेक करून घेणे, म्हणजेच तुम्हाला जो येणारा सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आहे तो मिळण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण ही या ठिकाणी येणार नाही. आणि हे शासनाकडून येणारे पैसे थेट डीबीटीच्या अंतर्गत येत असल्याने म्हणजेच तुमच्या आधार कार्डला तुमची बँक देखील लिंक असणे गरजेचे आहे. त्यासाठी हे देखील आधार कार्ड बँकला लिंक करून घेणे गरजेचे आहे, कारण आधार कार्डला बँक लिंक असेल तरच तुम्हाला या ठिकाणी खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची माहिती. अशाच नवनवीन आणि अचूक माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वाची माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.